कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची. कुटुंब चालवण्याकरता शेतमजुरी करण्याशिवाय भाऊसाहेब यांच्यासमोर दुसरा पर्याय नव्हता. मात्र स्वतःचा शेतीपूरक व्यवसाय करण्याची मनामध्ये प्रचंड जिद्द होती आणि त्यातूनच भाऊसाहेब यांनी शेळीपालनाला सुरुवात केली. आज त्यांना या शेळीपालनातून वर्षाकाठी 15 लाख रुपयांचं उत्पन्न मिळत आहे.
सातारा जिल्ह्यातील कर कापिल गावचे रहिवासी असलेल्या भाऊसाहेब ढेबे यांनी मोठ्या कष्टातून हा शेळी प्रकल्प उभा केलाय. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्यांना शिक्षण अर्ध्यावर सोडून द्यावं लागलं. पोट भरण्यासाठी मजुरी करावी लागली. मात्र स्वतःचा व्यवसाय करण्याची जिद्द कायम होती आणि त्यातूनच त्यांनी पशुपालन, शेळीपालन आणि कुक्कुटपालनाला सुरुवात केली. मात्र सुरुवातीला प्रचंड नुकसान झालं तरीही खचून न जाता भाऊसाहेब यांनी 2014 मध्ये पुन्हा एकदा शेळीपालन व्यवसायाला सुरुवात केली. बँक कर्जासाठी तयार नसताना भाऊसाहेब यांनी मोठ्या कष्टातून व्यवसाय उभा केला. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील शेळी पालकांच्या प्रकल्पांना त्यांनी भेटीही दिल्या. त्यातून प्रेरणा घेऊन त्यांनी शेळ्यांसाठी अद्ययावत असं 107 बाय 62 फुटांचं सुसज्ज शेड उभारलं. शेडभोवती त्यांनी चारही बाजूंनी 5 फुटांची सुरक्षा भिंत बांधली. शेळ्यांना वेळेवर मुबलक हिरवा तसंच वाळलेला चारा दिला जातो. त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. रोगांपासून संरक्षण करण्यासाठी वेळोवेळी लसीकरण केलं जातं. सध्या त्यांच्याकडे शिरोही, उस्मानाबादी, बोअर, सोजती, जमुनापारी, तोतापुरी अशा विविध जातींच्या 400 शेळ्या आहेत. बोकडांच्या विक्रीतून ते चांगली कमाईही करतात.
शेतीला काहीतरी जोडधंदा करावा, पण सुशिक्षित बेरोजगारांनी नोकऱ्याच्या किंवा ह्याच्या न मागं लागता किंवा म्हणजे आत्महत्या का होते त्या ह्याचा विचार करून जर शेतीला जर जोडधंदा करून शेतीला जोडधंदा जर असावा तर शेळीपालन व्यवसाय वगैरे असावा, म्हणून मी शेळीपालन व्यवसाय निवडलेला आहे. तर माझ्याकडं आता शिरोई जातीच्या व उस्मानाबाद जातीच्या आणि बोकडं ईदसाठी व बिटल माझ्याकडे आहे, सोजत आहे, जमनापुरी आहे, परत बोर जातीचे आहे. ते माझ्याकडे जवळजवळ 8-9 जातीची बोकडं आहे ते सणासाठी. वार्षिक सर्व खर्च वजा होता जाता एक 15 ते 16 लाख रुपयाच्या आसपास मला नफा मिळतो.
शेळीपालन व्यवसायाची व्याप्ती वाढल्यामुळं भाऊसाहेब ढेबे यांनी कापिलच्या माळावर सुसज्ज यंत्रणा उभी केली. त्याचबरोबर घराजवळ शेळ्यांसाठी स्वतंत्र दवाखानाही तयार केलाय. तज्ज्ञ डॉक्टरांकडून शेळ्यांच्या आरोग्याची तपासणी केली जाते. शेळ्यांच्या विक्रीसाठी ढेबे यांनी सोशल मीडियासह ऑनलाईन विक्रीचा फंडाही आत्मसात केलाय. त्यांच्या शेळीपालन प्रकल्पाला अनेक शेळीपालक आवर्जून भेट देतात. पंचक्रोशीत ढेबे यांच्या शेळी प्रकल्पाची चांगलीच प्रसिद्धी झाली आहे.
नोकरीच्या मागं किंवा न लागता की शेतीला जोडधंदा म्हणून एक व्यवसाय त्याने निवडावा, पण शेळीपालनसारखा दुसरा कुठलाही व्यवसाय नाही की शेळीपालनमध्ये भरपूर फायदा, पण कसं त्याच्यात मन ओतून मन झोकून त्यात काम केलं पाहिजे.
भाऊसाहेब यांना शेळीपालनाच्या कामात त्यांच्या कुटुंबाचीही मोठी मदत होते. भविष्यात हा व्यवसाय आणखी वाढवण्याचा त्यांचा मानस आहे.
प्राध्यापिका म्हणून काम करताना एवढी म्हणजे आवड जास्त शेतीकडे असल्यामुळं, शेतीचा व्यवसाय घरचा असल्यामुळे आणि मला पण जास्त शेतीची आवड असल्यामुळं घरच्यांना साथ मिळावी आपलीही, मग त्या कामातून वेळ मिळत नव्हता, म्हणून घरच्यांना साथ मिळावी म्हणून हा व्यवसायाकडे त्यांच्याबरोबर साथीला साथ देऊन उभं राहिली.
शेळीपालन व्यवसाय हा शेतीपूरक असून तो नियोजनबद्ध पद्धतीने केल्यास त्यातून शेतीपेक्षा जास्त उत्पन्न घेता येतं हे भाऊसाहेब ढेबे यांनी दाखवून दिलंय. इतर शेतकऱ्यांनीही त्यांचा आदर्श घेतल्यास त्यांनाही अशाच प्रकारे उत्पन्न मिळवता येईल. Vikas Bhosale, Zee media, Satara.